आहे का? महाराजांनी असणार त्या ठिकाणी त्याला सावध केलं आणि म्हणले कोण कुणाचं आहे? त्यानं सांगितलं नाही बाबा कोणी नाही रे, कोणाचे आहे एकले जायाचे. त्या अवस्थेमध्ये असणारी म्हातारपण असतं. पण हे म्हातार माझी बायको, माझे लेकर, माझी सून, कोणी नाही असणार कोणाचं. पण ही अवस्था त्या ठिकाणी त्या म्हातारपणी निर्माण होते, म्हणून त्याला दुःख भोगावं लागतं.
जरी घातला अर्ध जळी तरी स्त्री पुरुष नेहाळी, नातवडे आणणारे मजजवळी, ममते मळी देहात.
तरी जरी असणारा त्या ठिकाणी पूर्णपणे असणारा त्या ठिकाणी जीव जाण्याची वेळ असणारी आली ना, तरीही असणारा तो आपल्या लेकरा बाळाकडं पुन्हा पुन्हा निहाळून बघतो, आहे का नाही?
वाचण्यासाठी श्यामलताई.
पुन्हा पुन्हा बघतो बरं का, पुन्हा पुन्हा असणारा त्या ठिकाणी असणारा बघू लागलेला आहे. नाही, माझ्यावर किती ममता करतात, माझ्यावर किती यांचा मोह आहे, अशी त्यांची असणारी पूर्णपणे अवस्था निर्माण होते, असं या ठिकाणी असणारं वर्णन आहे.
विषयाच्या लोभाने नरदेह प्रकट जातो, नरदेहाचा आयुष्य सारा.
महाराज खाली घ्यावं लागते, महाराज ते खाली घ्यावं लागते अजून. हो ना, बघा ना इथं मागे घ्यावं लागतं कॅमेरा राहू द्या नाही तर एवढे
तिथून नाही वाचायचं, डायरेक्ट वाचायचं. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री, इथून वाचावं लागतंय, एवढं सोडून द्यायचं, इथून चालू करायचं.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
आमचं काय नाही, बडे साहेबाचं ते गेले नोकरीला, झाले नोकरी लागली काय झाली ते इथं तसंच आहे. त्यांना एक आणलंय आता.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान पवनसुत हनुमान महाराज संत श्री सद्गुरु बाळूमामा महाराज की जय.
नरदेहाचा आयुष्य सारा विषय लोभे केला म्हातेरा, परलोका पडला चिरा नरद्वारका करी गमना.
प्रभू रामचंद्रजी म्हणतात की माणसं जन्माला येतात, जन्माला आल्याच्या नंतर त्या ठिकाणी असणारा पूर्णपणे नर नरदेहाला मिळालेलं जे आयुष्य आहे ते आयुष्य असणारं काय करतात, विषयामध्ये घालवतात, आहे का नाही? त्यांना परमार्थ त्या ठिकाणी आवडत नाही. परमार्थ केल्याच्या नंतर परलोकाच्या ठिकाणच्या सुखाचा तो नर असणारा अधिकारी होतो, पण त्या सुखाची अपेक्षाच नुसती करतो, पण त्या असणाऱ्या सुखासाठी लागणारा जो विषय त्या विषयाचा त्याग तो करत नाही. विषय असणारा त्या ठिकाणी त्याला घेऊन बसतो, म्हणून त्याचं वाटोळं होतं.
देहबुद्धीच्या कलोळी मोहमतेच्या माजवाळी, परमामताची झाली होळी व्रतारोंधळी नरदेहा.
कारण देह आणि बुद्धी याच्यामध्ये कल्लोळ निर्माण होतो, हे करावं का ते करावं, आहे का नाही? एक सुंदर असणारं चिंतन आहे, सांगा मी काय करू, आहे का नाही? भजन करू की परमार्थ. कारण देवाचं चिंतन करू का असणार त्या ठिकाणी घरधंदा त्या ठिकाणी पाहू, अशा प्रकारची असणारी अवस्था पूर्णपणे त्याच्या बुद्धीमध्ये निर्माण होते. आणि नरदेहानं जे सार्थक करायचंय तो करत नाही. तो काय करतो? नरदेह कशासाठी हो आपल्याला? देवे दिला देह भोजना गोमटा का नाही, देवे दिला देह भजना गोमटा, आहे का नाही? आपण म्हणतो भोजना गोमटा, जे खायला येईल ते खातो, अशी त्या ठिकाणी अवस्था आहे. भजन करण्यासाठी देव देवानं देह दिलेला आहे. नव्हे देव देवानं देह कशासाठी दिला? तर देवानं दिलेला देह घेऊन देवाकडे आपण जावं याच्यासाठी देह दिलेला आहे, आहे का नाही? कारण नर करणी करे तो नरका नारायण बने, नरदेहाचे ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपा अवलोकने केला असे. अशा प्रकारची अवस्था नरदेहाची. पण हा विषयी होतो आणि परमार्थाची होळी करतो, संसाराची होळी नाही करत तो. पण संसाराची होळी बरं का शास्त्रामध्ये संसाराची होळी केली पाहिजे असं या ठिकाणी वर्णन आहे.
देही वर्त विषया सुख, देही नाशिले सर्व सुख, देही वरचिले मोक्ष सुख, केवळ दुःख देह संगे.
आत्मा जो आहे तो आत्मा या देहाच्या संगतीला लागला आणि या देहाच्या संगतीनं विषय त्या ठिकाणी भोगू लागला. आणि विषयामुळं काय झालं, स्वर्गाच्या ठिकाणचं जे सुख आहे त्या सुखाला त्यानं लाथाळलं. सुख असणारा त्या ठिकाणी प्राप्तीच्या योग्यतेचा तो त्या ठिकाणी राहिला नाही. नव्हे याच देहानं मोक्ष प्राप्त करता येतो, का नाही? योगा योगानं आपला मृत्यू झाला आणि पुढचा जन्म गाढवाचा मिळाला. ramayan ऐकायला मिळेल का हो? ramayan ऐकायला नरदेह लागतो, साधना करण्यासाठी नरदेह लागतो. नरदेहामध्ये आल्याशिवाय त्या ठिकाणी साधना करता येत नाही. म्हणून साधक असणारी अवस्था नरदेहाला प्राप्त होते आणि त्याची मी होळी केली. कोण विचार करतो? होय कोण? काय नाही, आपण आपलं कसं रात्रीची रात्री वाचली गीता आणि लोक म्हणतात राताचा रात्राचाच गोंधळ बारा होता, अशी अवस्था आहे का नाही? परंतु प्रभू रामचंद्रजीचं चरित्र पारमार्थिक कार्यातले विषय आठवणीत राहावेत, ठीक आहे नाही? प्रभू रामचंद्रजी असणारे विश्वामित्राला म्हणतात, हे ऋषीवर्या, इतका हा वाईट देह, या देहाच्या संगतीला आत्मस्वरूप असणारं लागलं आणि स्वतःच वाटुळ करून त्यानं घेतलेलं आहे. म्हणून कशाचं सुख आहे बाबा, आणि तू सुखाची अपेक्षा तुम्ही करता असं त्या ठिकाणी बोलतायत.
शतवर्ष विषया शक्ती, एका इंद्र नव्हे तृप्ती, उत्तम आयुष्य झाली माती, केवळ पत्ती देव
वा, सुंदर विषय सांगितला.
आपल्याला ग्रंथ करते. एवढा जरी विषय आपल्याला या ओवीतला समजला ना तर सगळं ramayan समजलं बरं का. शंभर वर्षाची गणना माणसाच्या आयुष्याची किती असणारी गणना आहे? शंभर वर्षाची, शंभर वर्षाची. आणि या शंभर वर्षामध्ये पंचज्ञान इंद्रियापैकी एकाही इंद्रियाचे विषय आपण पूर्ण करू शकत नाही, ठीक आहे नाही. आणि ते विषय पूर्ण करण्यामध्ये पूर्ण आयुष्य घालवतो आणि शुद्ध परमार्थाला असणारा विसरून जातो. डोळ्याला वाटलं ना टीव्ही बघावा, टीव्ही बघता बघता डोळे जातात. पण डोळे कशासाठी? डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, आहे का नाही? देवाचं मुख पाहण्यासाठी डोळे. कान जे ऐकू नये ते ऐकण्यामध्ये घालवतो, पण ramayan कधी ऐकत? आता सगळे विषय नाही सांगत बसू, फक्त नाथांनी एक विषय सांगितला इथं. कोणता? कोणताही एक विषय शंभर वर्षाच्या आयुष्यामध्ये पूर्ण होऊ शकत नाही, नाही? म्हणून विषयाच्या पाठीमागं धावू नये माणसानी. विषय कसे सांगू का? आपल्याला थकवणारे विषय ते पुढं पळतात आणि आपण त्याच्या मागे आहेत. विषय आपल्याला कधीही हाती लागत नाहीत, अशी अवस्था विषयांची आहे. म्हणून विषयाचा त्याग केला पाहिजे. नाही करता आला ना नका करू बरं का, पण विषय देव करा. विषय तो त्यांचा झाला नारायण, ही तरी अवस्था त्या ठिकाणी करता आली पाहिजे, असं इथं वर्णन आहे.
देह सम माझी सुख मानिती केवळ मूर्ख, देह संगे केवळ दुःख गर्भ नरक भोगावी.
वा वा. देहाच्या संगतीला लागल्याच्या नंतर सर्व या देहाला लागणाऱ्या गोष्टी असणाऱ्या पुरवणाऱ्या वस्तू असणाऱ्या त्या ठिकाणी जो मानतो ना तो मूर्ख आहे, मूर्ख बरं का.
वाचण्यासाठी वैजनाथ आबा व सांगण्यासाठी भैरट महाराज.
विषयाच्या संगतीचे भोग घेऊन जो सुख मानतो तो त्या ठिकाणी मूर्ख आहे. देहाच्या संगतीला आल्याच्या नंतर फक्त फक्त काय दुःख आहे, दुःख. सुखाची अपेक्षाच नाही करायची. देहाचे जर तुम्ही लाड पुरवायला लागलाव ना तर सुख कधीही तुम्हाला मिळणार नाही, अशी अवस्था या ठिकाणी देहाची आहे, असं नाथांनी इथं वर्णन केलेलं आहे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव प्रभू रामचंद्र भगवान.